पंढरपूर तालुका काँग्रेसचे अध्यक्ष, सुरा परिचारक पतसंस्थेचे चेअरमन प्रकाश पाटील आणि माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या गटात राजकीय जवळीकता वाढल्याचं दिसून येतंय. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत परिचारक आणि पाटील यांच्यात राजकीय दिलजमाई होते का, याकडं तालुक्याचं लक्ष लागलंय. नुकतेच एका विवाह सोहळ्यात पंढरपूर तालुक्यातील दोन दिग्गज एकत्र आल्यानंतर चर्चा मात्र राजकीय घडू लागल्यानं आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत वेगळं चित्र पाहावयास मिळणार असल्याचं बोललं जात आहे. निवडणूक आयोगाकडून महाराष्ट्रात दिवाळीनंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील अशी माहिती देण्यात आली आहे. त्यामुळे या निवडणुका डिसेंबर किंवा जानेवारीपर्यंत होण्याची शक्यता आहे. तसेच या निवडणुका एका टप्प्यात न होता वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये होणार असल्याची माहितीही समोर आली आहे. त्यामुळे तालुकास्तरीय राजकीय वातावरण तापताना दिसत आहे. पंढरपूर तालुक्याच्या राजकारणात माजी आमदार प्रशांत परिचारक यांचे पंढरपूर परिवारास कायम विठ्ठल परिवाराचा राजकीय विरोध आहे. त्यामुळे सध्या विठ्ठल परिवाराची जबाबदारी कारखान्याचे चेअरमन तथा माढ्याचे आमदार अभिजित पाटील यांच्याकडे असून येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांत परिचारक गटासमोर तगडं आव्हान देण्याचा चंग त्यांनी बांधला असला तरी दोन्ही गटाकडून राजकीय जुळवाजुळव सुरू असल्याचं चित्र दिसून येत आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते प्रकाश तात्या पाटील यांचाही मोठा गट तालुक्याच्या गावांमध्ये असून आगामी निवडणुकीत त्यांची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे. नुकतेच तालुक्यातील एका विवाह सोहळ्यात माजी आमदार प्रशांत परिचारक आणि प्रकाश पाटील एकत्र आल्यानं आगामी निवडणुकीच्या दृष्टीने दोघांमध्ये चर्चा झाली असावी असा प्रश्न समर्थक उपस्थित करत होते. गेल्या चार वर्षाच्या काळात ओबीसी आरक्षणापासून अनेक मुद्द्यांसाठी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केल्या गेल्या. त्यामुळे महानगरपालिका, नगरपालिका आणि इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर स्थगिती आली. त्यामुळे कार्यकाळ उलटून गेल्यावर लोकप्रतिनिधींचं काम थांबलं आणि या सगळ्या संस्थांवर प्रशासनाचं राज्य आलं. आता पुन्हा निवडणुकीचा मार्ग मोकळा झाला असून तालुका पातळीवरील राजकीय गणिताची जुळवाजुळव करताना गटाचे वरिष्ठ नेते दिसत आहेत.